नमस्कार. स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कला शिक्षणाला विशेष प्राधान्य देण्यात आलं आहे. संगीत ही सर्वश्रेष्ठ कला मानली गेली आहे. प्रत्येक शाळेमध्ये संगीत विषय असणं अत्यंत आवश्यक आहे. या कलेतून मुलांचा सर्वांगीण विकास होतो. शाळेत विद्यार्थ्यांना अनेक प्रकारे, अनेक माध्यमातून आणि अनेक अंगांनी हा विषय शिकवता येतो. या कलेचा अनेक अंगांनी विचार करून येत्या काही दिवसात PPT माध्यमातून संगीत शिक्षणावर प्रकाश टाकणारे काही व्हिडिओ मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून संगीत शिक्षण कसं असावं यासंबंधी अधिकाधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवता येईल. त्यातलाच हा पहिला व्हिडिओ आपण स्क्रीनवर बघू शकता. शास्त्रीय संगीताची ओळख, स्वरगीत संस्कार. सर्वप्रथम आपण बघणार आहोत की कला म्हणजे काय आणि त्या किती प्रकारच्या असतात. कलेचा संबंध कल्पकतेशी आहे. कला या दोन प्रकारच्या प्रामुख्याने असतात, एक ललित कला आणि दुसऱ्या इतर कला. ललित कला याला आपण फाईन आर्ट्स असंही म्हणतो. संगीत, चित्रकला आणि साहित्य या ललित कला आहेत आणि इतर कलांमध्ये शिवणकला, पाककला, सुतारकाम या कलांचा समावेश होतो. या आणि अशा इतर कलांचा समावेश होतो. मग संगीत, चित्रकला आणि साहित्य या तीन कलांनाच ललित कला असं का म्हणतात? तर त्याचं प्रामुख्याने कारण असं, या कलांचा संबंध मनाशी, भावनांशी आहे. मानसिक आणि आत्मिक सुख देण्याचं काम या कला करत असतात आणि म्हणूनच या कलांना ललित कला असं म्हणतात. इतर कला व्यावहारिक जीवन सुखी करतात, आपल्या भौतिक गरजा भागवतात, आपल्या शारीरिक गरजा भागवतात आणि म्हणूनच या कलांना इतर कला म्हणजे ललित कलांपासून या कला वेगळ्या असतात. आणि म्हणूनच ललित कलांमधली संगीत ही सर्वश्रेष्ठ कला मानली गेली आहे. कारण चित्रकलेमध्ये रंगांचं, रेषांचं ज्ञान असणं आवश्यक असतं. साहित्यामध्ये शब्दांचं ज्ञान असणं, भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असतं. पण संगीत सगळेच ऐकतात. प्रत्येकाला संगीत हे अतिशय प्रिय असतं. स्वर ताल कानांवर पडल्यानंतर विशिष्ट मनामध्ये भावनांची निर्मिती होते आणि म्हणूनच संगीत या कलेला सर्वश्रेष्ठ कला मानलं गेलं आहे. मग ही कला शिकण्याचे काय फायदे आहेत हे आपण बघून घेऊया.
संगीत का शिकायचं आणि हे मुलांना, विद्यार्थ्यांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना का शिकवायचं? तर यातून सर्वप्रथम आनंद मिळतो. कुठलंही गाणं, कुठलीही सुरावट, सरगमगीत ऐकल्यानंतर किंवा शास्त्रीय संगीतातील एखादा राग ऐकल्यानंतर मनामध्ये सर्वप्रथम निर्माण होते ती जी भावना आहे ती म्हणजे हर्षभावना. आनंदित होतो आपण. या संगीत ही कला शिकल्यामुळे कल्पकता आणि सर्जनशीलतेमध्ये वाढ होते, म्हणजेच क्रिएटिव्हिटीमध्ये वाढ होते. कवितांना चाली लावणं, एखाद्या गीताला चाली लावणं हे आपसुकच मुलं शिकतात आणि याचा परिणाम इतर विषयांवर सुद्धा होतो. इतर विषयांमध्ये सुद्धा ते क्रिएटिव्हिटी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच काय, तर 5 वेगवेगळ्या रंगाची फुलं दिल्यानंतर सांगितलं गेलं की याच्या वेगवेगळ्या डिझाईन्स बनवा, तर मुलं आपल्या मनाने, आपल्या अनुभवाने आणि आपल्या बुद्धिमत्तेने त्याच्या वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करतात. संगीतात सुद्धा जर 5 स्वर दिले किंवा कवितेच्या 4-5 ओळी दिल्या आणि मुलांना सांगितलं याला चाल लावा, तसा ते प्रयत्न करतात आणि त्यातून आनंद घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे नवनिर्मितीची प्रेरणा संगीत कलेमधनं मिळत असते. स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्तेत वाढ होते. तुम्ही बघितलं असेल तर संगीत ही जी कला आहे ही सगळ्यात जास्त श्रवणातून आपण साध्य करत असतो. वारंवार एखादं गाणं आपल्या कानांवर पडत असलं की ते आपसुकच पाठ होतं आणि ते आपल्या लक्षातही राहतं आणि त्यातून आपल्याला आनंदसुद्धा मिळतो. म्हणजे स्मरणशक्तीत वाढ होते. गाणं आठवणं, ते गाणं, शब्दांचा नीट उच्चार करणं, यातून स्मरणशक्ती वाढते. वारंवार म्हटल्याने पाठांतरामध्ये सुद्धा वाढ होते आणि बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा वाढ होते. श्रवण चांगलं होतं, मुलं चांगलं ऐकतात, चांगली चांगली गाणी ऐकतात, चांगल्या चांगल्या कविता ऐकतात आणि यातूनही त्यांच्यावर विशेष असे भाषेचे, स्वरांचे संस्कार होतात. आत्मविश्वासात वाढ होते. संगीत ही कला सादरीकरणाची कला आहे. स्टेजवर बसून जेव्हा एखादा विद्यार्थी एखादं गाणं सादर करतो, एखादं वाद्य वाजवतो, तेव्हा त्याच्या आत्मविश्वासात वाढ होते. विविध भावनांचा तो अनुभव घेऊ शकतो.
संगीतामध्ये भावना प्रकटीकरणाची एक अद्भुत शक्ती आहे. एखादं गीत ऐकल्यानंतर मनामध्ये विशिष्ट भावना निर्माण होतात आणि त्या भावनेच्या अधिकाधिक आपण जवळ जातो, त्याचा अनुभव घेतो. अर्थातच संगीत या कलेमधून मनोरंजन हे होतच असतं. शिवाय भारतीय संस्कृतीशी विद्यार्थी आपसुकच जोडला जातो, कारण कला ह्या भारतीय संस्कृतीतला एक अविभाज्य घटक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की संगीत हे कशासाठी शिकायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कला कोणत्या आहेत आणि त्याचं वर्गीकरण. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संगीत विषयकच आणखीन माहिती बघू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे काही माहिती असेल तरी ती माझ्यापर्यंत पोचवा. तुम्हाला काही प्रश्न असतील तरीसुद्धा ते विचारा. धन्यवाद.